नमस्कार. आता जीवा काव्याला बोलतो, तू हे लग्न मानत नाहीस ना, मग हे काढून टाक मंगळसूत्र. आता काव्या काही ते मंगळसूत्र काढायला तयार होत नाही. ते बघून जीवाला मोठा धक्काच बसतो. जीवा तिथून निघून जातो. तर इकडे नंदिनी सगळ्यांना बोलत असते, यात माझी काय चूक आहे? मला माझ्या लग्नातून किडनॅप क करण्यात आलं आणि माझा फोन काढून घेण्यात आला. मी तुम्हाला कॉन्टॅक्ट तरी कसा करू शकते? अरे तो व्हिडिओसुद्धा फेक होता, तुम्ही कसा त्याच्यावर विश्वास ठेवू शकता? आई बाबा, मी तुमची मुलगी नंदिनी कशी आहे तुम्हाला माहीत नाही का? पार्थ, तुम्हीसुद्धा ओळखता ना मला, मग तुम्ही त्या व्हिडिओवर कसा विश्वास ठेवलात? तुम्ही कसं असं वागू शकता सर्वजण? तेव्हा गावकरी म्हणतात, ही पळून गेलेली मुलगी आहे ना, ही परत इथे कशी आली? आत्ताच्या आत्ता हिला इथून धक्के मारून का हाकलून द्या. तेव्हा आता सर्वांनाच खूपच राग येतो. जीवा, पार्थ सर्वजण खूप चिडलेले असतात, पण गावकऱ्यांच्या हातात काट्या लाट्या असतात, त्यामुळे ते काहीच करू शकत नाहीत. नंदिनी तिथेच कोसळते आणि म्हणते, ज्या लग्नात भर मांडवामध्ये माझं लग्न तुटलं अशा मुलीसोबत कोण करणार आहे परत लग्न? कोण घेणार आहे माझा हात हातात? मला आता काहीच कळत नाहीये, असं म्हणून नंदिनी खालीच कोसळते. तेव्हा मागून जीवा येतो, तिच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, मी करेन नंदिनी तुझ्याशी लग्न. आता मात्र तसं बोलताच सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि आता त्याच मांडवामध्ये जीवा आणि नंदिनीचं लग्न होत असतं. पार्थ आणि काव्या ते बघत असतात. काव्याला ते बघवत नसतं, कारण काव्याचं जीवावर मनापासून प्रेम असतं. दोघं एकमेकांकडे बघत असतात आणि इथे काव्या आणि नंदिनीचं लग्न चालू असतं. आता काय करावं कुणाला समजत नसतं. सर्वजण हे तोंडात बोटं घालतात. आता वसू तर म्हणते, बापरे, ज्या एकीला मी घरापासून लांब करत होती ती सुद्धा आता घरात येणार आणि तिची बहीणसुद्धा घरात येणार. या दोघीही माझ्या घरात येऊन माझ्या राशीला पूजणार. ही माझी मुलगी रम्या मूर्ख कुठे गेली आहे काय माहीत, किती शोधलं मी तिला. तर आता विक्रम, मालिनी ते म्हणतात, काय चाललंय काय हे? तेव्हा आता कोणालाच काहीच समजत नसतं. पण जीवा काही कोणाचं ऐकायला तयार नसतो. नंदिनी आणि जीवा एकमेकांशी आता शेवटी लग्न करतात. दोघांचंही लग्न होतं. आता काव्याला मोठा धक्काच बसतो, कारण जीवाने काव्याला सांगितलेलं असतं मंगळसूत्र काढ, तेव्हा तिने काढलेलं नसतं. तेव्हा जीवा म्हणतो, तू आता माझ्यासाठी मेलीस. आता काव्याचा आणि जीवाचा विषय संपलेला आहे. आता नंदिनी आणि जीवाचं लग्न झालेलं आहे. आता पुढे काय होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.